महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अवकाळी पावसामुळे शेतकरी, मच्छीमार, बागायतदार यांचं खूप मोठं नुकसान झालंय. अनेकांच्या घराची पडझड होऊन वित्तहानी झाली आहे. सरकारने जिल्ह्यातील शेतकरी, मच्छीमार, बागायतदार तसेच नुकसानग्रस्तांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना भरपाई द्यावी आणि तातडीनं भरपाई देण्यासाठी पावले उचलण्यात यावी, अशी मागणी शेकाप राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा तथा प्रवक्त्या चित्रलेखा पाटील व इतर पदाधिकारी यांनी केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पाऊस पडला. या पावसामुळे शेतकरी, बागायतदार व मच्छीमार यांचं खूप मोठं नुकसान झालंय. पावसाळी भात पीक लागवड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात केली जाते. अवकाळी पावसामुळे भात पिकांसह आंबा, काजू व इतर पिकांची मोठी हानी झाली. वादळी वाऱ्यामुळे दोनशेहून अधिक घरांची पडझड झाली. घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरातील धान्य, विद्युत वस्तू भिजून नुकसान झाले. पूरसदृश्य परिस्थितीमुळे अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी आठ दिवस अगोदर जिल्ह्यात पेरणीची कामं केली जातात, परंतु अवकाळी पावसात शेत पाण्याने भरली. अनेक सखल भागात पाणी साचलं, त्यामुळे भात पेरणी करणं कठीण होऊन बसलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना रोप पेरणी करावी लागतीये. त्याचा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक उत्पन्नावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जातीये. खारेपाटातील शेतकऱ्यांनाही त्याचा मोठा फटका बसलाय. त्यामुळे सरकारनं तातडीनं पेरणीसाठी बियाणे उपलब्ध करून द्यावीत. मे महिन्यांमध्ये पंधरा ते वीस दिवस वादळी पाऊस झाला. या पावसामुळे मच्छीमारीवर बंदी घालण्यात आली. मच्छीमारांवर मासेमारीचा व्यवसाय बंद करण्याची वेळ आली. सुक्या मासळीचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे मच्छीमारांची खूप मोठी हानी झाली आहे. शेतकरी, मच्छीमारांना या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालंय. सरकारनं जिल्ह्यातील शेतकरी, मच्छीमार, बागायतदार तसेच नुकसानग्रस्तांना भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात येते. तातडीने पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई देण्यासाठी पावले उचलण्यात यावी असे शेकापच्या वतीने मागणी करण्यात येते.
आत्ताच तुम्ही पाहिलं, रायगडमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाहीये. त्यांच्या नुकसान भरपाईबद्दल काही चर्चा किंवा ऍक्शन दिसत नाहीये आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी खूप चिंतित आहोत, कारण की आम्ही गावोगावी जाऊन बघितलंय काय पद्धतीचं नुकसान त्या मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं झालंय. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा शासनाला मागणी करतोय की या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी लवकरात लवकर त्यांचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि हे आम्ही अपील पण करतो आमच्या संघटनेच्या वतीने की जर हे झालं नाही तर आम्ही सगळे मंडळी शेतकऱ्यांसकट रस्त्यावर उतरू आणि मोठं आंदोलन त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं करू, कारण की ती नुकसान भरपाई ही त्यांची हक्क आहे आणि आपण आपल्या अन्नदात्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे त्याचं जर तो संकटात असेल तर शासनाने त्याच्याकडे धावत जाऊन त्याच्यासाठी त्यातला संकटातनं बाहेर काढणं फार गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.